सांगली जिल्हा परिषदेच्या एकसष्ट गटांसाठी आरक्षण सोडत जाहीर. जिल्हाधिकारी अशोक काकडे यांच्या अध्यक्षतेखाली पार पडली प्रक्रिया. सांगली जिल्हा परिषदेच्या एकसष्ट गटांसाठी आरक्षण सोडतीची प्रक्रिया आज जिल्हाधिकारी अशोक काकडे यांच्या अध्यक्षतेखाली पार पडली. जिल्हाधिकारी कार्यालय सांगली येथील जिल्हा नियोजन समिती सभागृहात ही सोडत पारदर्शक वातावरणात घेण्यात आली. यावेळी उपजिल्हाधिकारी महसूल राजीव शिंदे, उपजिल्हाधिकारी भूसंपादन अजय पवार, तहसीलदार सर्वसाधारण लीना खरात यांच्यासह जिल्हा प्रशासनातील अधिकारी उपस्थित होते. राज्य निवडणूक आयोग महाराष्ट्र यांच्याकडून जिल्हा परिषद व पंचायत समिती सार्वत्रिक निवडणुका दोन हजार पंचवीससाठी आरक्षण सोडत कार्यक्रम प्राप्त झाला होता. त्या अनुषंगाने सांगली जिल्हा परिषदेच्या एकसष्ट गटांसाठी आज जिल्हाधिकारी स्तरावर आरक्षण सोडत काढण्यात आली. सोडतीनुसार गटनिहाय आरक्षण पुढीलप्रमाणे: महिला सर्वसाधारण अठरा गट, सेहेचाळीस येल्लूर, अठ्ठेचाळीस वाकुर्डे बुद्रुक, पाच जाडर बोबलाद, त्रेपन्न आरग, वीस वांगी, चौदा नागनाथनगर नागेवाडी, बारा डफळापूर, सत्तेचाळीस पणुंब्रे तर्फे वारुण, सात संख, सोळा करंजे, तीन निंबवडे, अडतीस कासेगाव, एकोणचाळीस वाटेगाव, पंधरा लेंगरे, पंचेचाळीस बागणी, तीस देशिंग, तेहतीस दुधोंडी, बावन्न एरंडोली, छत्तीस रेठरे हरणाक्ष. महिला नागरिकांचा मागासवर्ग प्रवर्ग आठ गट, एकवीस देवराष्ट्रे, चाळीस पेठ, तेरा बिळूर, सदतीस बोरगाव, एकोणीस कडेपूर, सत्तावन्न बुधगाव, एकोणसाठ कवठेपिरान, अठरा तडसर. महिला अनुसूचित जाती प्रवर्ग चार गट, एकसष्ट म्हैसाळ एस, पंचावन्न मालगाव, छप्पन्न कवलापूर, चोपन्न बेडग. सर्वसाधारण प्रवर्ग एकोणीस गट, दहा बनाळी, अठ्ठावन्न कसबे डिग्रज, चार खरसुंडी, बावीस मांजर्डे, पन्नास मांगले, सव्वीस चिंचणी, दोन करगणी, बत्तीस कुंडल, एकावन्न भोसे, पस्तीस भिलवडी, पंचवीस येळावी, चव्वेचाळीस बावची, आठ दरीबडची, सतरा भाळवणी, बेचाळीस कामेरी, एकोणपन्नास कोकरूड, चोवीस विसापूर, त्रेचाळीस चिकुर्डे, सत्तावीस मणेराजुरी. नागरिकांचा मागासवर्ग प्रवर्ग आठ गट, अकरा शेगाव, एक दिघंची, नऊ मुचंडी, एकोण एकोणतीस कुच्ची, अठ्ठावीस ढालगाव, एक्केचाळीस वाळवा, चौतीस अंकलखोप, साठ समडोळी. अनुसूचित जाती प्रवर्ग तीन गट, एकतीस रांजणी, सहा उमदी, तेवीस सावळज.
दरम्यान दहा पंचायत समितींच्या एकशे बावीस निर्वाचक गणांसाठी संबंधित तहसीलदार यांच्या अध्यक्षतेखाली आरक्षण सोडत प्रक्रिया पार पाडण्यात आली. या सोडतीमुळे सांगली जिल्ह्यातील राजकीय वातावरणात चैतन्य निर्माण झाले असून आगामी जिल्हा परिषद निवडणुकांबाबत राजकीय पक्ष आणि संभाव्य उमेदवारांमध्ये मोठी उत्सुकता दिसून येत आहे.